नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं अभ्यास मित्र परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याचशा मुलांचे मला मेसेज आले, फोन आले की सर आम्हाला जो काही आपला राज्यसेवेचा पेपर झालेला आहे 1 डिसेंबर रोजी, तर त्याच्या काही क्वेश्चनवर Objection घ्यायचं आहे. मग ते Objection कसं घ्यावं, त्याची प्रोसिजर काय आहे, तर हे मी तुम्हाला इथं समजून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचंय, तर आपलं जे अभ्यास मित्राचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर एक लिंक दिलेली आहे Objection घेण्यासाठी. तर त्या लिंकवर जायचंय आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे, ठीक आहे, आणि तो मोबाईल नंबर टाकायचा आणि गेट OTP वर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही OTP टाकायचा, व्हेरीफाय करायचं आणि लॉग इन करायचं. मग तुम्ही लॉग इन केल्यानंतर जर बघितलं तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, मग इथं काय दिलेलं आहे की तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची, म्हणजे कोणता, तर हा जो काही राज्यसेवेचा पेपर आहे तिथे एकच ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्यामुळे काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची आणि सिलेक्ट क्वेश्चन पेपर करायचं. सिलेक्ट पेपर कोणता, समजा पेपर 1 मधील एखाद्या क्वेश्चनवर Objection घ्यायचं पेपर 1, पेपर 2 मधील एखाद्या क्वेश्चनवर Objection घ्यायचं पेपर 2. पण आपला पेपर 2 क्वालिफाईंग आहे म्हणून बऱ्यापैकी मुलं पेपर 1 वरच Objection घेणार आहे. मग आपण जर बघितलं तर आपण पेपर सिलेक्ट केलेला आहे, पेपर 1 सिलेक्ट केलेला आहे, एक्झाम सिलेक्ट केलेली आहे. मग आता सर्चवर क्लिक करायचं. मग आता सर्चवर क्लिक केल्यानंतर Objection कसं घ्यायचं बघा, तर क्वेश्चन पेपरचा सेट सिलेक्ट करायचा. आपला कोणता होता समजून घ्या, ए होता. ठीक आहे, ए मी सिलेक्ट केला. मग कोणत्या क्वेश्चनवर Objection घ्यायचंय, तर बघा क्वेश्चन नंबर 60 जो होता, आता बायोलॉजीचा तो क्वेश्चन होता बघा, तर त्याची एक एक्झाम्पल घेऊन दाखवतो मी. समजून घ्या 60 नंबरचा क्वेश्चन होता, त्याशी संबंधित मला Objection घ्यायचं आहे. ठीक आहे, मग क्वेश्चन नंबर 60. मग आपण जर बघितलं तर Objection कसे संबंधित आहे, तर रॉंग आन्सरशी संबंधित आहे. मग ठीक आहे, आपण ते सिलेक्ट केलं. त्यानंतर आपल्याला काय सिलेक्ट करायचं आहे, तर आन्सर की मध्ये काय आन्सर दिलेलं आहे, तर 4 आन्सर दिलेले आहे त्या क्वेश्चनचं, मग मी ते सिलेक्ट केलं. त्यानंतर करेक्ट आन्सर आपल्या ओपिनियननुसार काय आहे, तर 3 हे करेक्ट आन्सर आहे आपल्या ओपिनियननुसार. ठीक आहे, मग आता इथं तुम्ही 100 शब्दामध्ये सांगू शकता की नेमकं का तुम्हाला ते चुकीचं वाटतंय. मग आता आपण इथं काही शब्द जे आहे ते टाईप करूया. ठीक आहे, जसं की मी इथं टाईप केलं की जुन्या पेशीपासून नव्या पेशीची निर्मिती होते, हा सिद्धांत रुडॉल्फ विर्शो यांचा आहे आणि आपल्या स्टेट बोर्ड आणि NCERT मध्ये देखील याचा उल्लेख आहे, हे इथं मी लिहिलं. त्यानंतर जर बघितलं तर नेम ऑफ the reference, आता रेफरन्स बुक काय आहे, तर नेम ऑफ रेफरन्स टाकलं 12th, आपण टाकूया बायोलॉजी नाही 11th biology book. ठीक आहे, आपण काय रेफरन्स टाकूया 11th, ठीक, 11th biology book. ठीक आहे, मग आता आपण 11th biology book टाकलं. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर ऑथर अँड पब्लिकेशन कोण आहे, तर इथं आहे स्टेट बोर्ड. ठीक आहे, स्टेट बोर्ड आपण इथं टाकूया महाराष्ट्र स्टेट बोर्ड.
तुम्ही मोबाईलवरून पण करू शकता. बघा महाराष्ट्र स्टेट बोर्ड टाकलं. त्यानंतर पेज नंबर कितीवर दिलेलं आहे, आपण जे बोलतोय आपला जो रेफरन्स आहे, तर पेज नंबर जर मी बघितलं तर 44 वरती माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, 44 वर माहिती सांगितलेली आहे की जिथं आपण जर बघितलं तर काय सांगितलेलं आहे, तर रुडॉल्फ विर्शा यांनी तो सिद्धांत दिलेला आहे की जुन्या पेशीपासूनच नवीन पेशीची निर्मिती होते. कितीपासून किती पेज नंबर, तर 44 पासून 44च येणार, कारण एकाच पेज नंबरवर ते सांगितलेलं आहे. मग तुम्ही इथं फोटो अपलोड करू शकता की बाबा तुमचा जो काही ऑब्जेक्शन आहे त्याशी संबंधित तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. जसं की मी इथे एक फोटो सिलेक्ट केला आणि तो इथं अपलोड केलेला आहे. आणि अशा प्रकारे ऍड ऑब्जेक्शन करायचं. मग तुम्ही इथं तुमचं ऑब्जेक्शन जे आहे ते ऍड झालेलं आहे. त्यानंतर पेमेंट वर क्लिक करायचं, तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. इथं बघा ऑब्जेक्शन टाईप झाला की रॉंग आन्सर क्वेश्चनचं देण्यात आलं, त्यासाठी आपण ऑब्जेक्शन घेतलं. पेपर 1 साठी क्वेश्चन नंबर 60 साठी आपण काय रिमार्क दिलेला आहे आयोगाला, काय सांगितलेलं आहे, कशा काय चूक झालेली ते सांगितलं. त्यानंतर रेफरन्स जे आहे तर ते सुद्धा आपण इथं सांगितलेलं आहे. मग आता फी जी आहे ती 144 रुपये असणार आहे, तर ती आपल्याला इथं तेवढं पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, मग ते पेमेंट करून द्यायचं. इथं आपण क्रेडिट कार्ड डेबिट कार्डचा वापर करून पेमेंट करून देऊ शकतो. अशा प्रकारे आपलं ऑब्जेक्शन जे आहे तर ते सबमिट होणार आहे. तर अशा प्रकारे ऑब्जेक्शन सबमिट करू शकतो. ऑब्जेक्शनची फी जी असणार आहे ती 144 रुपये असणार आहे. तर I hope तुम्हाला प्रोसिजर समजली असेल. जर काही अडी अडचण येत असेल तर तुम्ही बिंदास मला काय करू शकता, या लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.